डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेजला मान्यता. गणपतराव पाटील या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना मिळणार डिग्री इंजिनिअरिंगचे शिक्षण. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचालित पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाल्याने डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सन 2024 ते 25 सालापासून इंजिनिअरिंगच्या शैक्षणिक वर्षात सुरुवात होणार आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गणपतराव पाटील बोलताना पुढे म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ आणि अत्यल्प फीमध्ये मिळावे, हे स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील साहेबांचे स्वप्न होते व त्याची परिपूर्ती म्हणून अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी डिग्री कॉलेजला मान्यता मिळाली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणार आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद व परिसरातील ग्रामीण होतकरू व हुशार विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू करताना ITI व पॉलिटेक्निक बरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणं हे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांचं स्वप्न होते. हे स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या प्रेरणेतून श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत 2010 साली सुरू असलेल्या पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्स बरोबरच नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 पासून सुरू करत आहे. सदर शैक्षणिक संकुलाचे नाव डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असं आहे. डिग्री अंतर्गत अनुक्रमे कॉम्प्युटर सायन्स व इंजिनिअरिंग 60, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 60, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग 60, मेकॅनिकल इंजिनिअरिंग 60, पॉलिटेक्निक अंतर्गत अनुक्रमे सिव्हिल इंजिनियर 60, कॉम्प्युटर 90, इलेक्ट्रिक इंजिनियर 90, mechanical engineer 60 हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज हे पॉलिटेक्निक कॉलेज हे MSBTE, DT, AICTE आणि BATU मान्यता प्राप्त आहेत. विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देणं व स्वयंरोजगार करण्यासाठी सर्वतोपरी मार्गदर्शन देण्यासाठी कॉलेजमध्ये अनुभवी व उच्च शिक्षित प्राध्यापक वृंद सदैव कार्यरत असतो. एक विद्यार्थी एक संगणक आणि 300 MBPSची लीज लाईन इंटरनेटची व्यवस्था आहे. सर्व सोयींनी युक्त व सुसज्ज असे हॉस्टेल, वर्ग व शाळा आहेत. प्रथम वर्षापासूनच विद्यार्थ्यांना सर्वांगीण प्रगतीकरिता training department, placement department, departmental associations, technical club यांसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत.
विद्यार्थ्यांनी आजच आपला प्रवेश निश्चित करून आपले भविष्य उज्ज्वल करावे असे आवाहन यावेळी करण्यात आलंय.
त्याचबरोबर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एक स्वप्न बघितलं होतं की आपल्या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या जवळच्या सर्व सभासदांना, इथं राहणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना, इथं असणाऱ्या परिसरातील सर्व लोकांच्या मुलांना एक चांगलं शिक्षण मिळावं हे एक स्वप्न बघितलं होतं.
मोबाईल उभा राहिली. कुठला मोबाईल आहे?
त्याची सुरुवात त्यांनी काही शाळातून आणि नंतर ITIच्या माध्यमातून केली होती. तर त्या ITIच्या माध्यमातून नंतर आपण पॉलिटेक्निकमध्ये घुसलो, म्हणजे टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती.
सगळ्याला दे ना. हा.
टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती, पण त्यांचं एक स्वप्न होतं 2010च्या आधी त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की आपली टेक्निकल संस्था असावी, त्यामध्ये पॉलिटेक्निक कॉलेज असावं आणि त्यामध्ये डिग्रीही कॉलेज असावं. पॉलिटेक्निक म्हणजे पदविका आणि ही पदविका कॉलेज असावं, हे स्वप्न त्यांनी बघितलं होतं. पॉलिटेक्निक कॉलेजची सुरुवात 2010ला झाली आणि त्यानंतर दुर्दैवानं 2014ला साहेबांचा मृत्यू झाला. त्यानंतर जरासं काही काळ हा स्वप्न पाठीमागे पडलं होतं, पण जेव्हा दादांनी हे धुरा अंगावर घेतली आणि त्यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत हा कारभार चालवायला सुरुवात केली, तरी त्यांच्या डोक्यात हे पूर्ण होतं की आपण एक स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करायला पाहिजे.
या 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 सर, या इकडे. इकडे.
मला सुरुवातीला सांगितलं की मुलांना अतिशय चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे. त्यामुळे मागच्या वर्षीपासून आदरणीय दादांच्या आदेशानं आम्ही काम करायला सुरुवात केली आणि डिग्री कॉलेज सुरू करायचा प्रस्ताव आम्ही गव्हर्नमेंटला पाठवून दिला होता आणि त्याच्या सर्व इन्स्पेक्शन पूर्ण होऊन आमचं ह्या वर्षी आदरणीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इनस्टीट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नावानं डिग्री कॉलेज सुरू होतं.
इकडे इकडे.
ह्या डिग्री कॉलेजमध्ये आपल्याकडे 4 कोर्सेस आहेत. जसे डिप्लोमाचे 4 कोर्सेस आहेत तसेच डिग्रीचे 4 कोर्सेस आहेत. त्यातला पहिला कोर्स आहे मेकॅनिकल, नंतर आहे कॉम्प्युटर, मग आहे इलेक्ट्रिकल आणि मग आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन. असे 4 कोर्सेस डिप्लोमाला पण आहेत, असे 4 कोर्सेस डिग्रीला पण आहेत. ह्या चारही कोर्सेसचं डिग्रीचं कॉलेज सुरू होतं आहे. डिग्री आणि डिप्लोमा ह्या कॉलेजचं नाव आता एकत्रच नाव होणार आहे, ते म्हणजे doctor Appasaheb Sare Patil institute of technology. ह्या कॉलेजच्या माध्यमातून आपण एक उच्च शिक्षण देण्याची परंपरा इथं सुरू करतोय. 3 सूत्रावर आपण काम करतोय. साहेबांनी मला त्याची पहिल्यापासूनच जाणीव करून दिलेली आहे की सचोटी पाहिजे, सत्य पाहिजे आणि प्रामाणिकपणा पाहिजे. आणि ह्या 3 सूत्रावर काम करून आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
बस कुठे?
तर तुमच्या माध्यमातून ही सर्व बातमी तिथं सगळ्यांना पोहोचावी. तसंच सभासदांची जी मुलं आहेत, मुलगा अथवा मुलगी, यांना आपण स्कॉलरशिपच्या माध्यमातून काही ना काहीतरी एक हे करतोय आणि त्यामुळं सर्व सभासदांच्या पर्यंत आपल्या माध्यमातून ह्या गोष्टीला चांगली प्रसिद्धी मिळावी आणि भरपूर वेळा प्रसिद्धी मिळावी अशी अपेक्षा आहे की ज्याद्वारे आम्ही जो प्रयत्न किंवा आम्ही जो शिक्षणाचा यज्ञ हा सुरू केला आहे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या हिशोबाने, तर तो ते तडीला जाण्याचा तुमचा एक हातभार आम्हाला लागावा ही एक विनंती.
दादा, द्या की.
असे जे काही चांगले शेती केलेले आहेत आणि उत्पादन चांगलं काढले, अशाही मुलांना तिथं बोलवून त्यांचंही मार्गदर्शन देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचे चालू आहेत. काल माझ्याकडे एक मुलगा आला होता, मी ते जरा नाव विसरलं. काकडीमध्ये एकरामध्ये 2 लाख रुपये मिळवलेला आहे. काकडीमध्ये 3 महिन्याचं ते 4 महिन्याचं पीक एकरी 2 लाख रुपये. तो म्हटला 40 ते 50 हजार रुपये माझे खर्च झाले. मग 3-3 महिन्यात आणि 4-4 महिन्यात जर असे शेतकरी उत्पादन काढत असेल तर आपल्या तरुण शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून त्याही मुलांना आम्ही बोलवून ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याची दृष्टी आणि तरुण मुलांना शेतीकडे वळण्याच्या दृष्टीनं आणि त्यांना उमेद यावी, त्यांना उत्साह यावा या पद्धतीनं आमचे काम चालू आहे. आणि शेतकरी शेती जर चांगली ठेवली, सेंद्रिय कर्ब जर त्यांनी चांगला वाढवला तर 150 ते 200 टनापर्यंत उत्पादन जायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. 200 टन काढण्यासाठी सुपर नर्सरी करणं, जमीन मशागत कशी करणं, खताचं नियोजन कसं करणं, पाण्याचं नियोजन कसं करणं, औषधाचं नियोजन कसं करणं, या सर्व अंगानं 2 तास 2.5 तास आम्ही चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि काही शेतकरी तरुण मुलं आता त्या रस्त्यानं निघालेले आहेत. म्हणून 5 तारखेला देखील आपण यावं, समजून घ्यावं आणि ह्याची प्रसिद्धी करून बाकीच्या शेतकऱ्यांना देखील एक प्रेरणा, त्यांना उत्साह येईल असं तुम्ही मार्गदर्शन करावं अशी एक माझी अपेक्षा आणि इच्छा आहे. आणि तुम्ही ते नक्की करू शकाल, कारण शेतकऱ्याशिवाय जीणं अशक्य आहे. तुम्ही भले विमानातनं फिरा, हेलिकॉप्टरमधनं फिरा, पण जे खायला लागतंय ते शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतातलं अन्न खायला लागतंय. म्हणून शेतकऱ्यांना एक उमेद वाढवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळ्यांनी हातभार लावावा एवढं मला वाटतंय.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.